तर सध्या बीडमधील शिरूर तालुक्यातील एका गरीब व्यक्तीला आणि त्याच्या मुलाला जबर मारहाण झाल्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर यामध्ये भाजप पदाधिकारी असलेल्या Satish Bhosale उर्फ खोक्याभाई यांनी त्याच्या काही साथीदारांसह ही मारहाण केली असून तो भाजप आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती आहे. तर यामध्ये भाजप पदाधिकारी असलेल्या Satish Bhosale उर्फ खोक्याभाई यांनी त्याच्या काही साथीदारांसह ही मारहाण केली असून तो भाजप आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती आहे. तर यानंतर पाहिलं तर त्याचा दुसरा आणि तिसरा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला, ज्यात तो नोटांचं बंडल उडवताना दिसतो. पण मग अशात नेमका खोकेभाई कोण आहे आणि हे प्रकरण काय, तसंच आता कोणकोणते मोठमोठे खुलासे त्याच्याबद्दल समोर आलेत, याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी हे प्रकरण काय हे पाहिलं तर बीडमधील शिरूर तालुक्यातील एका व्यक्तीला आणि त्याच्या मुलाला जबर मारहाण झाल्याचा व्हिडिओ हा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर यात भाजप पदाधिकारी असलेल्या Satish भोसलेने त्याच्या काही साथीदारांसह एका व्यक्तीला मारहाण केली. पण अशात आता यांना ही मारहाण का झाली हे पाहिलं तर या खोक्या भाईला मोर आणि हरणाच्या मांसाची चटक असल्याची चर्चा आहे. त्याने या परिसरातील अनेक वन्य प्राण्यांचा फडशा पाडल्याचा आरोपसुद्धा करण्यात येतोय. तर तो आणि त्याची टोळी अनेक भागात जाळं लावून त्यात प्राणी पकडतात आणि मग त्यावर ही टोळी ताव मारते. तर हे प्रकरण पाहिलं तर यात पीडित असलेले दिलीप ढाकणे यांच्या शिरूर तालुक्यात शेती आहे. तर या भागात नेहमीच हरणं येतात, त्यामुळे खोक्याच्या टोळीने त्यांच्या शेतात जाळं लावलं होतं. तर ढाकणे यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी त्याला विरोध केला. खरं तर एका जाळ्यामध्ये हरिण अडकलं होतं, तेव्हाच ढाकणे यांनी हरणाला सोडवलं. पण यामुळेच ही टोळी चिडली आणि त्यांनी ढाकणे यांना त्यांच्यासह त्यांच्या मुलाला सुद्धा मारहाण केली. ज्यात खरं तर दिलीप ढाकणे यांना मारहाण होताना पाहून त्यांचा मुलगा महेश ढाकणे हा सुद्धा मदतीला धावला. तेव्हा आरोपींनी फोन केला आणि अवघे काही मिनिटातच स्कॉर्पिओ आणि दुसऱ्या वाहनातून माणसं आली. मग त्यांनी या बाप लेकांना बेदम मारहाण केली. तर लोखंडी रॉडने मारण्यात आलं, दगडांचा मारा केला, तर दिलीप ढाकणे यांच्या तोंडावर दांड्याने मारलं, त्यामुळे त्यांचा जबडाच हा हललेला आहे. इतकंच नाही तर महेश ढाकणे याला सुद्धा बेदम मारहाण केली, त्याचा पाय हा फ्रॅक्चर झालाय. जास्त टिवटिव केली तर हातपाय तोडण्याची धमकीसुद्धा आरोपींनी त्यांना दिली. तर हा व्हिडिओ समोर आल्यानंतरून हे प्रकरण पुढे आलेले आहे. तर या प्रकरणानंतर पोलीस आणि वन विभागाकडून आज खोक्याच्या घराची झाडाझडती करण्यात आली. तर समोर आलेल्या माहितीनुसार खोक्याच्या घरामध्ये पोलिसांना वाळलेलं जनावरांचं मांस आणि शिकारीसाठी लागणारं साहित्य हे आढळून आलेले आहे. तर हे सर्व साहित्य जप्त करण्यात आलं असून दरम्यान शिरूर तालुक्यातील नागरिक आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. तर या प्रकरणावर बोलताना तेथील ग्रामस्थ म्हणालेत, बावी गावचे रहिवासी दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांच्या रानात सतीश उर्फ खोक्या भोसले यांनी हरणाची शिकार करण्यासाठी जाळं लावलं होतं.
त्यात एक हरण हे अडकलं, तर ते हरण सोडवण्यासाठी तिथे ढाकणे कुटुंब पोहोचलं, तर त्यांनी ढाकणे कुटुंबातील वडील आणि मुलाला बेदम मारहाण केली. तर ढाकणे यांच्या मुलाचा पाय मोडून तुकडे तुकडे केले. आम्ही उद्या मोर्चा काढणार आहोत, पोलीस आरोपीला अटक का करत नाहीत, नेमकी त्यांना काय अडचण आहे, असा सवाल यावेळी ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. तर पुढे बोलताना ग्रामस्थ म्हणालेत की खोक्या आणि खोक्याच्या आकावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. खोक्याच्या आका आष्टीत येत हे प्रकरण दाबलं जाते, कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यात येते, असा आरोप येथील ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान अधिकाऱ्यांकडून माहिती मागवली असून खातरजमा करून कारवाई होईल अशी माहिती या प्रकरणावर बोलताना गणेश नाईक यांनी दिलेली. दरम्यान Satish Bhosale उर्फ खोक्याभाई नेमका कोणी हे पाहिलं तर Satish Bhosale हा मागील पाच वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहे. तर शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी येथील तो रहिवासी आहे. तर भाजपच्या महाराष्ट्र भटके विमुक्त आघाडीचे पद त्याच्याकडे. सामाजिक कार्यातून त्याने ओळख निर्माण केली, तसेच पारधी समाजासाठी सामाजिक कार्य केले. तर आधीसुद्धा Satish Bhosaleवर गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती. अलीकडच्या काळात सुरेश धस यांच्याशी संपर्क आल्याने त्यांची जवळीक ही वाढली होती. तर सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्याने परिसरात त्याचा यानंतर दबदबा हा निर्माण झाला. तर गेल्या काही दिवसांपासून त्याचे अनेक व्हिडिओज हे सोशल मीडियावर व्हायरल होतात ते, ज्याचमुळे यामध्ये सुरेश धस यांचं नाव हे घेतलं जाते. अशात या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.